गेल्या 3 वर्षापूर्वी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार, आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी वडवणीकरांना आश्वासन दिलं होतं, तुम्ही नगरपंचायत आमच्या ताब्यात द्या, आम्ही वडवणी शहरासाठी भरघोस असा निधी आणू आणि वडवणी शहराचा विकास करून कायापालट करू. त्याप्रमाणे नगरपंचायत वडवणीकरांनी आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस व आघाडीच्या ताब्यात दिली. महाविकास आघाडीचं त्यावेळी सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये निधी आणण्यासाठी आम्हाला थोड्या अडचणी आल्या आणि ते सरकारही गेलं. ते सरकार गेल्यानंतर महायुतीच्या सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सहभागी होईपर्यंत आम्हाला खूप अडचणी आल्या. नगरपंचायतला निधी आणता आला नाही. परंतु या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि महायुतीमध्ये सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर आदरणीय दादांनी आमच्या वडवणीसाठी जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला. आणि मला आज सांगायला आनंद वाटतो की या निधीचा सर्व प्रशासकीय बाबी पूर्ण होऊन उद्या वडवणी शहरामध्ये भव्य असा शुभारंभ आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. याच्यामध्ये वडवणी शहरातील रखडलेले बरेच रस्ते होते आणि जे प्रमुख रस्ते होते या रस्त्याच्या कामासाठी राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेमधून आदरणीय दादांनी आम्हाला 20 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. तसेच वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून 5 कोटी रुपयाची, ज्याचं की गेल्या महिन्यातच भूमिपूजन झालं, नगरपंचायतची प्रशासकीय इमारत त्याचं काम चालू आहे. वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधूनच 5 कोटी रुपयाचे रस्ते व नाल्या विविध प्रभागामध्ये त्याचाही कार्यारंभ आदेश झालेला आहे. त्याच्याही कामं आता उद्या उद्घाटन झाल्यानंतर चालू होतील. त्याचप्रमाणे जे राखीव वार्ड आहेत, वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 17 आणि बहुतांश दलित वस्ती असलेला प्रभाग क्रमांक 10 या तिन्ही प्रभागामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेअंतर्गत 5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दादांनी मंजूर करून आणला. त्यामध्ये 2 बुद्ध विहार आहेत 1 कोटी रुपयाचे, पुन्हा दहेस्थाना येथे एक सभा मंडप आहे, दत्तनगर येथे एक सभा मंडप आहे, बिचकुलदारा तांडा येथे एक सभा मंडप आहे. 25-25 लाखाचे 3 सभा मंडप आहेत.
याच प्रभागामध्ये स्वामी समर्थ मंदिर आहे. त्या स्वामी समर्थ मंदिराच्या ठिकाणी सुद्धा तिथल्या जे काही प्रांगण आहे तिथं प्युअर ब्लॉकचं काम चालू होईल आणि तिथं येणाऱ्या भाविकासाठी एक स्वच्छतागृह तेही मंजूर झालेलं आहे, त्याचंही काम आता उद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर सुरू होईल. आणि त्याचबरोबर या दलित वस्तीच्या प्रभागामध्ये 50 लाख रुपयाचे सोलार पथदिवे आहेत आणि उरलेले जवळपास 2 ते 2.5 कोटी रुपयाचे रस्ते व नाले असे काम आहेत. त्याचप्रमाणे नियोजन विभागामार्फत 10 कोटीचा निधी दादांनी मंजूर केला. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये एक प्रशस्त असं वडवणी शहरातील नागरिकासाठी ओपन स्पेसमध्ये आम्ही एक गार्डन तयार करत आहोत. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम, त्या गार्डनमध्येच एक शिवस्मारक आणि म्युझियम हे सुद्धा आम्ही जवळपास म्युझियम आणि गार्डन मिळून 5 कोटी रुपयाचे तो प्रकल्प आहे. त्याचबरोबर वडवणी शहरातील विद्यार्थ्यासाठी सुसज्ज अशी एक अभ्यासिका आणि माझ्या तरुण बांधवासाठी एक व्यायामशाळा याच्यासाठी सुद्धा 2 ते 2.5 कोटी रुपयाचे निधी मंजूर केला आहे, त्याचाही कार्यारंभ आदेश होतोय. त्याचप्रमाणे बाजारतळ विकसित करणे, जलशुद्धीकरण केंद्र जे आहे त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने कंपाऊंड वॉलची गरज होती, ते कंपाऊंड वॉल सुद्धा मंजूर केलेलं आहे. त्याचप्रमाणे वडवणीतील बऱ्याच राम भक्ताची मागणी होती की प्रभू श्रीराम मंदिराच्या ठिकाणी एक चांगलं सभागृह व्हावं, त्या ठिकाणी सुद्धा 35 लक्ष रुपयाचा निधी दादांनी मंजूर करून दिला. त्या ठिकाणी सभा मंडपाचं काम आता उद्या रामनवमीच्या नंतर चालू होईल. प्रभाग क्रमांक 7 मध्ये भीमसिंह महाराजाच्या मंदिर होते, त्या ठिकाणी सुद्धा एक 20 लक्ष रुपयाचा सभा मंडप मंजूर केलेला आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये संत भगवान बाबाचा मंदिर आहे, एकदम निसर्गरम्य ठिकाणी डोंगरावर, त्या ठिकाणी सुद्धा एक 20 लक्ष रुपयाचा सभा मंडप मंजूर झालेला आहे. दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी 10 लक्ष रुपयाचा सभा मंडप आहे. आमच्या विश्वकर्मा मंदिरासाठी सुद्धा 10 लक्ष रुपयाचा सभा मंडप आहे. आणि आमच्या खास करून अल्पसंख्याक बांधवासाठी 1 कोटी रुपयाचा सुसज्ज असा शादीखान्याचं सुद्धा उद्घाटन उद्या होत आहे. त्याचबरोबर विविध प्रभागामधील रस्ते आणि नाले या सर्व जवळपास 46 कोटी 85 लक्ष रुपयाचा उद्घाटन समारंभ उद्या त्या ठिकाणी सुरू होतोय. बऱ्याच दिवसापासूनचे हे काम रखडलेले होते, न्यायालयीन स्थगिती आलेली होती, परंतु त्याच्यामध्ये माजी नगराध्यक्ष आदरणीय राजाभाऊ अण्णा मुंडे व त्यांचे सर्व नगरसेवक यांनी विकास कामामध्ये सहकार्याची एक चांगली भूमिका घेतली. दादांनी त्यांना म्हणजे आवाहन केलं होतं की आपण वडवणी शहराचा सोबत येऊन विकास करू, महायुतीच्या सरकारमध्ये तुम्ही सहभागी आहात, आम्ही आहोत, एक महायुती म्हणून आणि वडवणीच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्व नगरसेवक 19ला 19 नगरसेवक एकत्र येऊन वडवणी शहराचा विकासाच्या दृष्टीने कायापालट करण्याच्या दृष्टीने एकत्र आलेलो आहोत आणि उद्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही एकत्र येऊन साजरा करत आहोत. उद्याचा भूमिपूजन समारंभ मी त्याच्याबद्दल आमचे नगरपंचायतचे सर्व विरोधी पक्षातील असतील किंवा माझ्या सत्ताधारी पक्षातील असतील, सर्व नगरसेवकांचे आभार मानतो की एक विकासाचा गाडा आपल्याला पुढे घेऊन जायचा आणि त्याच्यासाठी माझे सर्व सहकारी आम्हाला त्या ठिकाणी साथ देतात. आम्ही एकजुटीने त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय.